Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यामध्ये असणारं गाडखोप. गाडखोप हे गाव निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसलेले हे गाव आहे. कोयना आणि कृष्णा कोयनेच्या पवित्र तटावर जरी हे गाव वसलं असले तरी मात्र या गावाचा इतिहास आहे. म्हणून गेले अनेक वर्ष समाजमनाला बिंबेल असं काम करून ह्या महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले असतील, त्याचबरोबर अनेक मंदिरं असतील, पुरातन काळातील गावं असतील, पण मात्र ह्या गावांचा इतिहास आहे तो काही वेगळा आहे आणि त्या अनुषंगानं आपण गाडखोप गावामध्ये पोचलो आहोत. गाडखोप गाव आहे हे खऱ्या अर्थानं निसर्ग आणि सौंदर्याच्या जरी खुशीत वसलं असेल तर ह्या गावाची परंपरा, ह्या गावाचा इतिहास आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला एक प्रेरणा देऊन जाणारा इतिहास म्हणावा लागेल. ताई, सिदानंद महाराजांच्या आपण ह्या ठिकाणी भेट दिली. आज सुवासनेचा मोठा कार्यक्रम हा या ठिकाणी आयोजित केला होता. काय वाटतंय, आईच्या दर्शनासाठी आपण आलात, महाराजांचं त्याचबरोबर अनेक या ठिकाणी विविध उपक्रम हे केले होते, काय आनंद होतोय?
आज खरं तर मी अ, कुंकुमार्चन सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, तेवढाच कार्यक्रम मला आज अ, उपस्थित राहायला मिळाला. पण अ, खूप छान वाटलं, आनंद वाटला आणि खूप प्रसन्न वाटलं, मनाला खूप शांती मिळाली.
जगद्गुरु सिद्धारूढ महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. रेणुका मातेचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर सदानंद महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आपण बघू शकतो अनेक महिला यामध्ये सहभाग घेतला आहे. ताई, काय आनंद होतोय तुला? कारण हे खरं हा कार्यक्रमच एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. समाज खरं प्रबोधनीचा हा कार्यक्रम आहे. समाजातील विविध घटकांशी यांचं नातं आहे आणि ह्या वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला जोडलेली नाळ आहे. काय आनंद होतोय?
अ, आनंद म्हणजे अ, शब्दात व्यक्त करू शकत नाही असा आनंद आहे. म्हणजे सिद्धानंद स्वामी आमचे गुरु. मागची गेली सतरा अठरा वर्ष आम्ही अ, स्वामींबरोबर आहेत. अ, स्वामींचे शिष्य म्हणून आम्ही अ, स्वामींबरोबर प्रत्येक कार्यक्रमात असतो. आज पौष पौर्णिमा, सुवासिनी पौर्णिमा. अ, सुवासिनी पौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी अ, सिद्धानंद स्वामीच्या ह्याने आम हा कार्यक्रम साजरा करतो. अ, एक खूप छान आणि म्हणजे नुसतं आमच्या आईचं जे दर्शन आहे ते लोकांसाठी खूप अ, खूप अतिशय म्हणजे एवढं शांत मन करणारं आहे की कोणालाही कसलंही अ, दुःख असेल तर ते दुःख आज आई अ, स्वतःवर घेते. त्याच्यामुळेच आज जो एवढा जो भक्त समुदाय आहे आईच्या अ, दर्शनासाठी जमलेला, त्या प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला आईची अशी काहीतरी प्रचिती आहे म्हणून आज आम्ही सगळे इथे आहोत.
महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा आपण बघतो ओसंडून वाहते, पण ही अंधश्रद्धा दूर करण्यासाठी महाराज ज्या पद्धतीने काम करतायत, काय आनंद होतोय?
अंधश्रद्धा म्हण म्हणाल तर असं ढोंगीपणा किंवा बाकी इथं काय असं चालत नाही. फक्त श्रद्धेनं स्वामींचं अ, नामस्मरण आणि अ, फक्त श्रद्धा, बाकी काही नाही. स्वामी फक्त आम्हाला आमचे गुरु एकच सांगतात की स्वामींचं न- नामस्मरण करा, बाकी काही नाही. बाकी मग तुम्ही एवढे पैसे द्या किंवा बाकी काही हे आणा ते आणा, देवासाठी हे घेऊन या, असं काही इथे चालत नाही. फक्त आणि फक्त श्रद्धा स्वामींवर ठेवा, आई रेणुका मातेवर तुमची श्रद्धा न ठेवा, ती तुमच्या सगळ्या इच्छा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करेल, अशी आमच्या स्वामींची आहे. आणि त- त्याच्यामुळेच एवढा सगळा जो जनसमुदाय आहे तो प्रत्येकाला त्याची काहीतरी प्रचिती आल्यामुळं इथे आहे.
म्हणूनच महाराष्ट्रातली अंधश्रद्धा दूर व्हावी आणि तरुणांच्यामध्ये प्रेरणा निर्माण व्हावी. खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्रातल्या अंधश्रद्धेला प्रत्येक वेळेला कुठंतरी आपणाला पाणी घातलं जातं, पण खऱ्या अर्थाने ही अंधश्रद्धा दूर करून तरुणांना प्रेरणा देणं, चालना देणं आणि या प्रेरणेतून समाज घडवणं, समाज प्रबोधनाचं काम करणं, खऱ्या अर्थानं हेच या महाराजांचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणार कार्य आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ज्यांचं नाव आहे, खरं अशा महाराजांच्या या कर्तृत्वशील व्यक्तिमत्वाला Nav Kesariचा सलाम. का माता आणि सिद्धारूढ स्वामी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यात असणारं गाडखोप हे गाव निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत जरी वसलं असेल तर ह्या गावाची परंपरा आणि इतिहास काही वेगळा म्हणावा लागेल. त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यात असणारं गाडखोप हे गाव सिद्धानंद सिद्धानंद महाराज यांच्या पदस्पर्शानं झालेली पावनी भूमी, त्यातले आपण दृश्य बघतोय. रेणुका मातेचा पदस्पर्शानं पावन झालेले या गावाचा इतिहास आणि गावांची परंपरा काही वेगळी आहे. या गावाचा इतिहास आहे. बालयोगी राम महाराज यांच्या कर्तृत्वाचा हा एक आजचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातल्या परंपरांचा एक आगळा वेगळा दिखावा या ठिकाणी बघायला मिळतोय.
रेणुका माताच्या पदस्पर्श आणि सिद्धरूढ महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून गेले अनेक वर्ष परंपरा आणि त्याच बरोबर बालयोगी महाराज म्हणून संपूर्ण अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे अशा आपण गावाला भेट दिल्या आहोत. अशा वेळेला अनेक लोकांच्या मनात काय भाव दडलेत आपण जाणून घेऊया. बालयोगी परमपूज्य सिद्धार्थ महाराज माझ्याशी जोडलेत. खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्रातील तरुणांना प्रेरणा देणं आणि माणसाच्या मनातले आघात तर काळानं पुसले जातात, पण हृदयातले आघात ते मिटले जात नाहीत आणि त्या अनुषंगानं खरं आपल्या प्रेरणा आणि उत्तुंग संस्थेच्या माध्यमातून अनेक तरुणांना घडवणं, त्यांना चालना देणं. माझ्यावर महाराज जोडलेले आहेत. बाबा, काय वाटतंय की तरुणांना काय प्रेरणा द्याल? ही अथांग गर्दी, एक माणसानं माणूस जोडगी माणूस होतं, एक सुंदर नातं तयार होतं, याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आज दर्शन सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज काय वाटतंय आपणाला की तरुणांना काय प्रेरणा द्याल?
ओम नमः शिवाय. आज जर आपण पाहिलं, जास्त जो तरुण वर्ग आहे व्यसनाधीन, वाममार्ग, नको त्या चुकीच्या मार्गाने जाऊन आपल्या जीवनाची हानी करून घेत आहेत, है की नाही. आज बारीक जर सूक्ष्मदृष्टीने जर विचार केला, आज समाजामध्ये जे काय आपण चाललं आहे, व्यसनाधीनता वाढत चालली आहे, मुलांमधल्या जे काय चंचलता आहे ही वाढत चाललेली आहे आणि त्यातनं आज जी मुलांची बौद्धिकता आहे, विचारणा आहे, ही कुठंतरी कमी प्रमाणात होऊन त्यामुळं बाकीच्या ज्या काही वाम मार्गाला जाणं, चुकीच्या काही गोष्टी त्यांच्याकडनं घडत आहेत. आज जर आपण ह्यातून जर ही युवा पिढी आहे किंवा हा समाज जर वाचायचा असेल तर एक अध्यात्माशिवाय पर्याय नाही आहे. एक अध्यात्मच आहे की प्रत्येकाला एक सन्मार्ग दाखवल, योग्य दिशा दाखवल, खऱ्या मार्गाची ओळख करून देईल आणि युवा पिढीला, या मुलांना सुधारण्याचे काम म्हणजे एक अध्यात्माशिवाय पर्याय नाही आहे.
एकीकडे महाराज माणसातलं माणूस पण बदलत चाललेलं आहे आणि अशा वेळेला दुबगलेले मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी आपण तरुणांना प्रेरणा देणार, भरारी देत आहे आपण. हे सगळं बदलतं, काळाचं स्वरूप आपण बघतोय. त्याचबरोबर ही तरुण पिढी आहे, तरुण पिढी व्यसनाकडे वळते, तरुणांना कुठेतरी योग्य पद्धतीचं मार्गदर्शन व्हावं यासाठी आपण काम करताय. काय आनंद होतोय? तरुणाची मोठी संख्या, तरुणींची मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तरुणांना एक नवीन प्रेरणा, नवीन दिशा आणि नवीन उमंग ह्याच्यातून काय मिळेल?
आपलं एक कार्यच असं आहे की जे ही युवा पिढी आहे याला सुधरवायचं, मुलांना सन्मार्गाला लावायचं, कुठलंही व्यसन करायची नाही, चांगल्या मार्गाने राहायचं, भगवंताची भक्ती करायची. जसं आपण एखादं झाड असतं आणि त्या झाडाला जोपासण्यासाठी जशी त्याची आपण काळजी घेतो तरच ते झाड वाढत वाढत जातं, नंतर त्याला पानं फुलं फळं येतात, आहे की नाही. त्याच पद्धतीनं जर बा ही जी युवा पिढी आहे ह्याच्या ह्यांच्यावरती जे काही मनावरती जे संस्कार व्हायला पाहिजेत आणि ज्या संस्कारांची गरज आहे ते संस्कार आज आम्ही देण्याचे काम करतोय.
आणि खऱ्या अर्थानं इथूनच ही प्रेरणा मिळते, चालना मिळते. दुभंगलेली मनं, लोप पावलेल्या भावनांना सांगड घालणं, तरुणांच्या मध्ये देशाबद्दलचा सन्मान वाढवणं आणि त्याचबरोबर व्यसनापासून ही तरुण पिढी दुर्लक्षित गेली पाहिजे. व्यसनाधीन असणारे तरुण पिढीचा कुठंतरी आपण बघू शकतो ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तरुणांची संख्या वाढते आणि म्हणूनच या तरुणांना घडवण्याचं काम आहे ते खऱ्या अर्थानं इथून प्रेरणा मिळते. सिद्धारूढ महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमिका आहे आणि त्याचबरोबर रेणुका माताच्या कृपाशीर्वादानेही पावन झालेली भूमी आणि त्याचबरोबर सिदानंद स्वामी सिदानंद स्वामी तरुणांच्या मनाला प्रेरणा, उत्तुंग भरारी देणारे स्वामी म्हणून ओळखलं जातं. सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यातलं हे गाव आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा एकीकडे लोप पावत असताना ह्या महाराष्ट्रातील तरुणांना अंधश्रद्धेतून बाहेर काढून समाजाला प्रेरणा दिलं. आध्यात्मिका वाढली पाहिजे, आध्यात्मिक शक्ती वाढली पाहिजे आणि म्हणून आपण बघू शकतो या दूरवरच्या रांगा आपणाला प्रचंड बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं सिद्धारूढ स्वामींच्या कृपाआशीर्वादानं आणि नेहमी त्यांच्या सहकार्यानं खरं माणसांच्या मनातले भाव काय असतात ते आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेचा महापूर वाढतोय आणि मात्र तीच अंधश्रद्धा कुठंतरी दूर झाली पाहिजे, साता समुद्रात झालं पाहिजे, इथला तरुण घडला पाहिजे, इथल्या तरुणी घडल्या पाहिजे आणि त्या माध्यमातून परमपूज्य आपण ज्यांना समजलं जातं खऱ्या अर्थानं सिद्धराम महाराज यांच्या वतीने या ठिकाणी तरुणांना प्रेरणा देणं, उमंग देणं आणि महाराष्ट्रातली संस्कृती जपणं ह्याच पाठीमागचा उद्देश आहे. काय वाटतं खरं माणसानं माणूस जोडत गेले की माणसाचं एक सुंदर नातं तयार होतं.
मी तर पहिलं बोलते, ही तर अंधश्रद्धा नव्हे, ही भक्ती आहे, भक्ती आहे आणखीन श्रद्धा ही.
ही श्रद्धा,
गेली अठरा वर्ष झालं मी आम्ही सर्व मिळून भक्ती करतो. ही अंधश्रद्धा नव्हे, ही अंधश्रद्धा श्रद्धा नाही आहे म्हणून तर एवढी इथे गर्दी झाली आहे. आणि महिला भक्ती हा एक शक्ती आहे, ही एक महिलांची शक्ती आहे, असं नारी शक्ती आहे.
ही भक्ती आणि शक्तीचं एक एकरूप दर्शन आहे. ही नारी शक्ती आहे आणि म्हणून आपण आज रेणुका मातेच्या दर्शन सोहळ्यामध्ये खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा जागर तर संपूर्ण महाराष्ट्र होत असताना कराल महिलांचा सन्मान तर देश म्हणाल महान या म्हणीप्रमाणे आपण पाटण तालुक्यात असणाऱ्या गाडखोपमध्ये आलो. खऱ्या अर्थानं इथं सौंदर्याच्या निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे जरी गाव असेल तर ह्या गावाचा इतिहास आणि इथली परंपरा काही वेगळी म्हणावं लागेल. अखंड महाराष्ट्राची जगतजननी जगन माता म्हणून रेणुका माताला ओळखलं जातं.
पाटण तालुक्यातल्या गाडखोपमध्ये आल्यानंतर इथं खऱ्या अर्थानं भव्यतेचं रम्यतेचं दर्शन घडतं, पण त्याबरोबर देवभाव आणि त्याचबरोबर माणसातलं माणूसपण आणि जगण्याची दिशा आणि प्रेरणा मिळते. आई काय आनंद होतोय, काय सांगाल महाराजांच्याबद्दल?
छान वाटतं इथं आलं की आज भोगी आहे आणि भोगीच्या निमित्ताने इथं कार्यक्रम असतो. सकाळी कुंकुमार्जन असतं, दर्शन असतं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, महाप्रसाद असतो. पण आम्ही सगळे येतो ते भावभक्ती, आमची भक्ती खूप आहे, त्यासाठी आम्ही इथं येतो. आजच्या का आजच्या दिवशी दर्शन मिळालं देवीचं, देवीला आपल्याला भेटता येतं, ओटी भरता येते, ह्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे.
हा सुवासिनीचा कार्यक्रम आहे, हा खरं सुवासिनी खरं महाराष्ट्रामध्ये संस्कृतीचं एक आगळं वेगळं दर्शन मिळतंय. काय आनंद होतोय की ही गर्दी, अथांग जनसागर आणि भल्या मोठ्या रांगा, काय आनंद होतोय.
हो, एवढ्या लांब रांगा जरी लांब असल्या तरीसुद्धा आमचे पाय दुखत नाहीत, आम्ही थांबतोय, वाट बघतोय आणि दर्शन घेतल्याशिवाय, ओटी भरल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही.
आणि म्हणून इथं प्रत्येक भगिनींच्या मनात जो भाव आहे तो खऱ्या अर्थानंही आदरातिथ्य भाव काय असतो, श्रद्धा काय असते आणि त्याबरोबर खऱ्या महाराष्ट्राला लागलेली संस्कृती आणि आगळंवेगळं दर्शनाचा हा सोहळा तो आपणाला गाडखोपमध्ये बघायला मिळतोय. आज अथांग सुवासिनीचा या ठिकाणी मोठा आपणाला फौजफाटा बघायला मिळतोय. आज शांकाभरी पौर्णिमा आहे. आज सुवासिनीचा हा सोहळा या ठिकाणी जगज्जनी जगन्माता रेणुका मातेच्या दर्शनाला आपण आणि सुदृढ महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. काय वाटतंय, काय आनंद होतोय?
गेली पन्नास वर्षाची ही परंपरा आहे. गेली पन्नास वर्ष आई इथे अ, स्थापन आहे. अ, आणि अ, विशेषतः ह्या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे इथं प्रचंड शिस्तबद्ध कार्यक्रम चालतो. इथं वशिला प्रकार चालत नाही, गडबड नाही, गोंधळ नाही, सगळा शिस्तीत महाराजांच्या आज्ञेवरती हा कार्यक्रम चालतो. आणि आई सर्वांना सारखी आहे एक सा आणि इथं लहान मोठं कुणी नाही, इथं सगळ्यांना अ, दर्शन मिळतं. आई सगळ्यांसाठी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, कार्यक्रमात प्रचंड शिस्तबद्धता आहे. श्री सिद्धारूढ स्वामी समाधान वाटतं, आनंद आहे.
समाधान वाटतं.
इथं पॉझिटिव्ह वेव्ज खूप आहेत. आणि सद्गुरू श्री अ, सिद्धारूढ स्वामींच्या पावन अ, पावन ही भूमी आहे असं म्हणता येणार नाही. हा जो लोक इथं ज- यायचं दर्शनाला म्हटलं की म्हणतात गडावर जाऊया, हा आईचा गड आहे. आणि प्रचंड सिद्धानंद स्वामी हे आमचे गुरु, त्यांनी प्रचंड त्यांच्या प्रचंड श्रद्धा आहे त्यांची आईवरती. आणि अ, त्या श्रद्धेचं फळ हा अथांग सागर तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि अ, खूप अजून अ, आईचे प्रचिती इथं खूप आहे, छान आहे इथं, अ, प्रसन्न वाटतं आल्यानंतर. आणि आई आई इथे आहे.
पॉझिटिव्ह वेव्ज आहे.
शाकंभरी पौर्णिमा आहे, आपण गडखोपमध्ये आलेला आहे. काय वाटतंय, माणसानं माणूस जोडगे माणसाचं एक सुंदर नातं तयार होतं, याचं प्रतिबंध उदाहरण या ठिकाणी येत आहे. काय आनंद होतो, सुवासिनीच्या या ठिकाणी ओटी भरली जाते, सुवासिना मान आहे आणि खरं त्यानं इथं संस्कृती आहे. काय वाटतं,
आज एकतर एक महिन्याने आईला कुंकू लागणार आहे. हा दिवस खूप सगळ्यांसाठी चांगला आहे. आजची पौर्णिमा जी आहे शाकंभरी, तिला सुवासिनी पौर्णिमा म्हणतात. त्यामुळे तुम्ही तर बघालच, सगळ्या सुवासिनी ज्या आपण आलेल्या आहेत त्या पूर्ण शृंगार करून आलेल्या आहेत आज आईच्या दर्शनाला. आणि इथं आल्यापासून आम्ही मी माझं आत्ताच लग्न झालं आहे, पण माझ्या मा घरची जी आहेत सासरकडची ती खूप आधीपासून येतात. त्यामुळं आज मला खूप छान वाटतं की आज मी फर्स्ट टाईम ही शाकंभरी पौर्णिमा बघते, जी एवढी गर्दी आहे, खूप आनंद होतोय.
इथं श्रद्धा, भाव, देव आणि त्याचबरोबर माणसाला जगण्याची दिशा आणि प्रेरणा, खरं इथून प्रत्येक माणसाला बळ मिळतं. तरुणांच्या मनामध्ये तर आत्मसन्मान जागवला जातो, पण त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये जी अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा हद्दपार करण्यासाठी अनेक लोक काम करतायत, त्यामध्ये आपले श्री महाराजसुद्धा काम करतायत. आई, काय वाटतंय, खरं ही गर्दी, हा अथांग जनसागर बघून आपल्याला काय आनंद होतो?
मला एकदम समाधान वाटते. मी दोन वर्ष झाले इथे येते. तुम्ही इथे येताना पैशाने येऊ नका, श्रद्धेनं भक्तीनं या. तुमचं कार्य तुम्हाला इथं स समजा महाराजांची भेट झाली नाही तरी तुमचं कार्य तिथं झालेलं असेल. तुम्ही दोन हेलपाटे घाला, तीन हेलपाटे घाला, त्याला महत्त्व नाही, पण तुम्ही इथंपर्यंत याल ना त्यावेळेस तुम्ही निसंकोचपणे तुमचं कार्य, तुम्ही ज्या कार्यासाठी आलात ते तुमचं कार्य पाठीमागं झालेलं असेल आणि तुम्ही श्रद्धेनं या, भक्तीनं या, पैशानं श्रीमंतीनं येऊ नका. इथले विचार चांगले आहेत, मा माणसं मार्गाला चांगल्या मार्गाला लागत आहेत. आणि माझं कार्य दोन वर्ष मी येतो येतो म्हणली तरी मला महाराजांच्याकडं लवकर पोचता आलं नाही. तुम्ही ज्यावेळी नशिबान असाल, तुमची वेळ आलेली असेल तेव्हाच ह्या महाराजांचं दर्शन होईल, आईचं दर्शन होईल. तुम्ही श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा, तुमचा उत्कर्ष ठरलेला आहे.
आई, ह्या देशाची, ह्या महाराष्ट्राची जगतजननी जगन्माता म्हणून रेणुका मातेला ओळखलं जातं. खऱ्या अर्थाने ही सेवा आहे. माणसानं माणूस जोडगे माणूसच एक सुंदर नातं तयार होतं, ह्याचं मतिमंद उदाहरण आई. आपण कुठून आलात?
मी कराडवरून आले. विनामोबदला विनामोबदला हे जे कार्य चाललंय, अथांग सागरासारखी माणसं येत आहेत आणि हा समाज इतका जमला आहे, ते महाराजांच्या कृपेने, महाराजांच्या शक्तीने.
ही शक्ती, ही भक्ती आणि प्रत्येकाला ज्ञान आणि जगण्याची दिशा आणि प्रेरणा मात्र आपणाला गाडखोपमध्ये बघायला मिळते. खरं माणसानं माणूस जोडगे माणूसच एक सुंदर नातं तर तयारच होतं, पण त्याबरोबर निष्ठा, ध्येय, प्रेरणा, सिद्धांत आणि त्याबरोबर जगण्याची प्रेरणा आणि दिशा देणाऱ्या गाडखोपमधल्या ह्या सर्व आज ज्या पद्धतीने आपण बघतो स्त्रीच्या ह्या पौर्णिमेतला हा दिवस आपण बघत होतो, तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि चालना देईल असं म्हणायला हरकत नाही. जगद्गुरु सिद्धारूढ महाराज आणि रेणुका मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे.
सिदानंद महाराजांच्या कृपाशीर्वादानं गेले अनेक वर्ष आपण काम करताय. ह्या महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्राचं एक वेगळं परंपरांचं या ठिकाणी आपणाला एक वेगळा अनुभव या ठिकाणी मिळतोय, का आनंद होतोय?
अ, निश्चितच अ, प- परमपूज्य स्वामी सिद्धानंद महाराज यांच्या प- पावनभूमीमध्ये आज ज्या हा सोहळा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो अ, रेणुका मातेचा, तो अतिशय म्हणजे ऊर्जा ऊर्जा देणारा आहे, प्रत्येक सर्व भक्तांना ऊर्जा देणारा आहे. आणि सिद्धानंद महाराजांच्या प्रत्येक अ, कार्याला कार्याला प्रत्येक कार्याला लोकांना अ, अनुभव इतके चांगले आलेले आहेत. या
एकीकडे अंधश्रद्धेचा महापूर वाढतोय आणि दुसरीकडे तरुणांच्या मनामध्ये प्रेरणा करणं, संकल्पना देणं ह्या भावनेतनं आपण काम करताय. एक माणसानं माणूस जोडगे माणूसाचं एक सुंदर नातं तयार याचं मूर्तिमंत उदाहरण इथे आहे. हा देश हे तरुण अंधश्रद्धेतून बाहेर पडावे ह्यासाठी महाराज काम करतायत, का आनंद होतोय?
नाही, अंधश्रद्धा हा भाग वेगळा पडतो, लक्षात घ्या, परंतु अध्यात्म हे कुठेतरी आहे. अध्यात्माला म्हणजे अध्यात्माची जोड प्रत्येकाच्या माणसाच्या आयुष्यामध्ये अध्यात्माची जोड असणं गरजेचं आहे, कारण अध्यात्म हे माणसाला जगायचं कसं हे शिकवतो. म्हणजे हेच हीच आमची शिकवण आमच्या गुरूंची, आम्ही त्यांना जे गुरु मानलेलं आहे स- म- परमपूज्य स्वामी सिद्धानंद महाराजांना, यांची शिकवणच अशी आहे की अध्यात्माची जोड घेऊन तुम्ही स्वतःमध्ये बदल करून स्वतःच्या अ, स्वतःचं जे क नेतृ कर्तृत्व आहे, क कर्तृत्व म्हणा किंवा इतर जे तुमचे नेचर आहे त्याच्यामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे.
ह्या गाडखोपमध्ये अथांग जनसागर आहे, तो आनंदाने भक्तिरसामध्ये न्हावून गेलेला आहे. एकनाथ कदम माझ्याशी जोडलेला आहे. कदम साहेब, आपल्या कुटुंबाचा एक नेतृत्व करणारं एक युवा नेतृत्व म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं राजकारणापलीकडे अनेक राजकारण असतं, पण मात्र समाजाला बिंबेल असं काम करणं, समाजातल्या तरुणांना प्रेरणा देणं, उत्तुंग भरारी देणं आणि या महाराष्ट्रातल्या संस्कृती परंपराचं एक आगळं वेगळं दर्शन घडवणं, ह्याबद्दल आपलं मत काय?
प्रथमतः ओम नमः शिवाय. तुम्ही आमच्या कार्याची दखल घेऊन Nav Kesari न्यूज आमच्या ह्या छोट्याशा खेडेगावामध्ये पोचलात, त्याबद्दल तुमचं शतशः आभार. सुहास्य वदन सुशांत मूर्ती असे आमच्या महाराजांची ख्याती आहे, लौकिकता आहे आणि त्या लौकिकतेच्यानुसार हा जनसागर लोटलेला आहे. प्रत्येक वर्षाला हा कार्यक्रम होतो इथे आणि प्रत्येक वर्षाला आम्ही महाशिवरात्र, रामनवमी, सिद्धारूढ स्वामी जयंती ह्या अशा आध्यात्मिक कार्यक्रम आम्ही जोपासले जातात आणि या कार्याची दखल बरेच लोक, हा स जनसमूह त्यामुळं आम्हाला ओढला गेलेला आहे. महाराजांच्या कार्याची दखल घेऊन हे ओढला गेलेला आहे. आई रेणुकेच्या कृपेनं, सिद्धारूढ स्वामींच्या आशीर्वादानं हा जनसोगा सागर आम्हाला प्राप्त झालेला आहे. असं आहे.
कदम साहेब, किती लोकांनी प्रसादा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे?
आज साधारण दोन ते अडीच हजार लोकांनी हा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. प्रत्येक महाशिवरात्र, परत पौर्णिमेचा कार्यक्रमाला आम्ही हा क अन्नप्रसाद, अन्नछत्र हे करत असतो.
किती भाविक या दर्शनासाठी आलेले आहेत? कारण ही गर्दी अथांग रांगा पाहून काय वाटतंय, किती लोक आतापर्यंत भाविकांनी याचा लाभ घेतला असेल?
मनाला अगदी उत्स्फूर्तता वाटते की हे भूतो ना भविष्य असं घडत चाललेलं आहे. कारण गेली वीस वर्ष आम्ही या कार्यामध्ये आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहे. आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करून जगाला आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिकाची ओढ कशी निर्माण झाली पाहिजे हे समाजाला दाखवून देण्याचं आम्हाला पुढील कार्य करायचे आहेत. आणि ती पण आमच्या सिद्धानंद स्वामी महाराजांच्या अध्यक्ष छत छत्राखाली हे आम्हाला ही करायचे आहे.
इवलीशे रोप लावलीसी दारी, त्याचा वेल गेला गगनावरी, या युक्तीप्रमाणे या म्हणीप्रमाणे हे अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो आपणाला गाडखोपमध्ये सिद्धगिरी महाराज यांचा दर्शन आणि त्याबरोबर आई रेणुका माता यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये हजार जवळ कोयना नगरच्या ह्या पवित्र भूमीमध्ये कोयना नगरच्या काठावर वसलेल्या गाडखोपाचा इतिहास आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला मात्र प्रेरणा आणि उत्तुंग चालना देणारा क्षण म्हणावा लागेल. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, गाडखोप, पाटण तालुका.